रात्र तेरावी स्वाभिमान रक्षण जो गृहस्थ असतो त्याने दक्षिणा घ्यावयाची नसते दक्षिणा भिक्षुक ब्राह्मणाला घेण्याचा अधिकार कारण त्याला इतर उत्पन्न नसते व वेदविद्येशिवाय इतर धंदा नसतो म्हणून ब्राह्मणाला दक्षिणा द्यावी असे सांगितले आहे इतर देशातही उपाध्याय आहेत इतर धर्मातही ते आहेत काही ठिकाणी त्यांना सरकारातूनच पगार मिळतो आपल्याकडे समाजच ब्राह्मणाला देई श्यामने आरंभ केला आमच्या गावात एकदा एके ठिकाणी लग्न होते शेवंती वाङमनिष्ठ जेव्हा करीतात तेव्हा उभय मंडपात वधूवर मंडपात दक्षिणा वाटतात आपापल्या ऐपतीप्रमाणे ही दक्षिणा देतात वधू घरचा एक उपाध्याय व वराघरचा एक उपाध्याय असे दोघे बरोबर दक्षिणा देत मंडपात हिंडतात जितकी वराकडची तितकीच वधूकडची वराकडच्यांनी चार चार आणे दिले तर वधू पक्षही चार चार आणे देतो जो हात पुढे करील त्याला दक्षिणा देण्यात येत असते लग्नाला जेव्हा मंडळी जाते तेव्हा मुले आपापल्या वडील मंडळीजवळच बसलेली असली तर हे शिक्षण आपोआपच त्यांना मिळते अरे आपण नाही नाहीवात पुढे करावयाचा वगैरे ते मुलांना सांगतात परंतु अलीकडे स्वाभिमानच उरला नाही पैशासाठी आपण हपापलेलो आहोत फुकट मिळेल तेवढे घ्यावे अशी वृत्ती झाली आहे आघाडीतून जपानी एजंट वा सिगारेट वगैरे फुकट वाटतात व श्रीमंतही त्या फुकट सिगारेट घेऊन ओढताना मी पाहिलेले आहेत श्रीमंतसुद्धा मोफत दवाखान्यात जाऊन औषध घेतील श्रीमंतांची मुलेसुद्धा नादारीसाठी अर्ज करतील दारिद्र्याचा व दाश्याचा हा परिणाम आहे मी लग्नाला गेलो व मुलांमध्ये जाऊन बसलो शाळेतील बरोबरीची आम्ही मुले एकत्र बसलो होतो एका बाजूने बसले म्हणून खोड्या करता येतात टवाळकी करता येते कोणाच्या टोपीवर नारळाची शेंडी ठेवा कोणाच्या खिशात खडे टाक कोणाला हळूच चिमटा घे असे चालते दक्षिणा वाटण्यात आली काही मुलांनी हात पुढे केले मीही माझा हात पुढे केला सहज गोष्ट होऊन गेली माझ्या लक्षात चूक आली नाही लहानपणी पैसे हातात असले म्हणजे आनंद होतो मी ते दोन आणे घेऊन घरी आलो व मोठ्या हर्षाने आईजवळ द्यावयास गेलो जणू माझ्या कमाईचे माझ्या श्रमाचेच ते होते भटजी बारा बारा वर्षे मंत्र शिकतात ते विधी करीतात तर त्यांना घेऊ दे मला ते दोन आणि घेण्याचा काय अधिकार प्रत्येकाने श्रमावे व मोबदला घ्यावा तरच ती शोभून दिसते आईने विचारले रे पैसे मी म्हटले शेवंती वाङ्मनिश्चयाचे लग्नात मिळाले आई एकदम होशाळली तिचे तोंड म्लान झाले आम्ही गरीब झालो होतो आपण गरीब म्हणून मुलाने दक्षिणा आणली का का आपण गरीब झालो म्हणून कीव येऊन भिक्षुकाने आपल्या मुलाच्या हातावर पैसे ठेवले कारण एखाद्या घरंदाज घराण्यातील मुलाने हात पुढे केला तर भिक्षुक आपण होऊनच त्या मुलाला म्हणे वेड्या तू का हात पुढे करावा याचा तू त्या डोंगऱ्यांकडचा ना माझ्या मुलाला भिक्षुक असे का म्हटले नाहीत त्यांना आमची कीव आली जगात दुसऱ्याने आपली कीव करावी याहून करुणास्पद व दुःखप्रद दुसरी कोणती गोष्ट आहे आईच्या मनात असे शेकडो विचार त्यावेळी आले ती बोले ना शून्य दृष्टीने पाहत राहिली आई घे ना ग पैसे मी काही चोरून नाही हो आणले मी काकुळतीस येऊन म्हटले आई म्हणाली श्याम आपण गरीब असलो तरी गृहस्थ आहोत आपण भिक्षुक नाही भिक्षुकीचा धंदा आपला नाही आपण दक्षिणा घ्यायची नसते ते आपले काम नाही आपण दुसऱ्याला द्यावी भटजी वेद शिकतात धार्मिक कामे करतात त्यांना शेतभात नसते ही दक्षिणा हेच त्यांचे उत्पन्न मी म्हटले आपल्या गावातील ते पांडू भटजी किती श्रीमंत आहेत त्यांनी तरी दक्षिणा घ्यावी का सावकारी करतात शेती भीत्या शेती शेतीभाती आहे हे असले कसले भटजी आई म्हणाली तो त्यांचा दोष पूर्वी पूर्वी भटजींना दक्षिणा जास्त मिळाली तर ते गोरगरिबांना देऊन टाकेत घरी मुले शिकावयास ठेवीत त्या पांडव प्रतापात नाही का की नळराजाने ब्राह्मणास खूप धन दिले ते धन ब्राह्मणांनी वाटेतच दुसऱ्यांना वाटून दिले ऋषींच्या घरी कितीतरी मुले शिकावयास राहत असत आपण गृहस्थ आपण दक्षिणा घेऊ नये तू पुन्हा पुढे हात करू नकोस रोहिदास पानपोईचेही पाणी प्यायला नाही म्हणायचा गृहस्थाने जगास द्यावे जगापासून घेऊ नये आईने ते दोन आणि शेजारी बाळू म्हणून गडी होता त्याला देऊन टाकले मित्रांनो जगापासून जितके आम्ही घेऊ तितके जगाचे आपण मिंधे होत असतो आपण दिनवाने होत असतो दुसऱ्यांच्या तोंडाकडे पाहणारे होत असतो दिनवाणे जगणे हे पापच आहे ताठरपणे उन्मत्तपणे जगणे हेही पापच जगाचे मिंधे होणे नको युरोपमध्ये ही स्वाभिमानी वृत्ती लहानपणापासूनच शिकविण्यात येत असते आईबापांच्याही पैशावर जगणे हा तेथे मिंधेपणा व कमीपणा मानतात अमेरिकेचे प्रेसिडेंट फ्युअर यांची गोष्ट सांगतात त्यांनी आपल्या तेरा वर्षे वयाच्या मुलास मजुरीने काम करावयास पाठविले धन्हाड्य अशा अमेरिकेचे मुख्य अध्यक्ष ह्युअर होते परंतु त्याच वेळेस त्यांचा हा मुलगा एका गवंड्याच्या हाताखाली काम करीत होता एका इमारतीचे बांधकाम चालले होते ते चालले असता काम करताना हा मुलगा उंचावरून पडून मेला ह्युअर साहेबास वाईट वाटले परंतु ते म्हणाले माझ्या राष्ट्राला स्वावलंबन व श्रमाची महती शिकविण्यासाठी माझा मुलगा मेला स्वावलंबन हा पाश्चिमात्य शिक्षणाचा पाया आहे स्वावलंबनाने मान वर राहते परावलंबनाने मान खाली श्रमाशिवाय काही घेऊ नये व कोणी श्रम केल्याशिवाय त्याला देऊ नये तुका म्हणे घेतो तोही नरका जातो आळशी मनुष्याला पोसणाराही पापी आणि आळशीही पापी कोणा आळशाला जेव्हा आपण देतो तेव्हा तो मिंधा दिनवाणा असतो व आपण आय असतो याच्या उलट त्याच्याकडून काहीतरी काम करून घ्यावे लाकडे फोडून घ्या कपडे धुवून घ्या जमीन खणून घ्या काहीतरी काम करून घ्या त्यात खरोखरच त्या, खरो त्या माणसाचा उद्धार आहे उद्योगहीनास पोसण्यात देवाचा अपमान आहे देवाने दिलेल्या हातपायांचा बुद्धीचा अपमान आहे स्वावलंबन स्वाभिमान श्रम ह्यांची महती आज रशियात शिकविण्यात येत आहे नुकताच एक अमेरिकन मानसशास्त्रज्ञ रशियात गेला होता रशियातील परिस्थिती तेथील आंतर्बाह्य परिवर्तन पहावयास तो गेला होता मजुरांना वाटण्यासाठी म्हणून त्याने झरण्या म्हणजे फाऊंटन पेने चाकोलेटच्या वड्या सुंदर चाकू वगैरे वस्तू घेतल्या होत्या मजुरांच्या चाळीत जाऊन तो त्यांना त्या बक्षीस म्हणून देऊ लागला परंतु एकही हात पुढे आला नाही कोणीही वस्तू घेतली नाही तो म्हणाला घ्या मी प्रेमाने देत आहे ते मजूर म्हणाले स्वतःच्या श्रमाने मिळवावे दुसऱ्याने दिलेली देणगीही घेऊन कदाचित मनात आलस्य मिंदेपणा व परावलंबन यांचा उदय व्हायचा या दुर्गुणांना यंत्रिंचितही वाव न देण्याचे आम्ही ठरविले आहे तो अमेरिकन मानसशास्त्रज्ञ चकित झाला केवढी ही विचारक्रांती ज्या रशियात लाखो मजूर मागण्यासाठी पूर्वी हात पुढे करीत तेथे एकही हात पुढे झाला नाही केवढे स्वावलंबन केवढे तेज केवढी श्रमाची पूजा श्रमात आत्मोद्धार आहे फुकट घेण्यात व देण्यात पतन आहे हे हिंदी मुलांना तमाम हिंदी जनतेला समजेल ते सुधील घरीदारी शाळेत हे शिक्षण देण्यात आले पाहिजे उष्टे कोणाला घालू नये असा धर्मनियमच झाला पाहिजे खरा धर्म श्रमांना उत्तेजन देणे हाच होय आळसाने भीक मागणारा व श्रीमंत असल्यामुळे गाद्यांवर लोळून खाणारा दोघे किडेच श्रीमंतही दुसऱ्याच्या श्रमावरच जगतो व आळशी भिकारी दुसऱ्याच्या श्रमानेच खातो हे दोघे समाजवृक्षावरील बांडगोळे आहेत उन्हाथानात काम करणारा मजूर रस्ते झाडणारा झाडूवाला मलमूत्र नेणारा भंगी मेलेली गोरे फाडणारा ढोर वाहना बांधणारा चांभार हे सारे आयतेखाऊ लोकांपेक्षा पवित्र आहेत श्रेष्ठ आहेत काहीतरी निर्माण करा विचार निर्माण करा धान्य निर्माण करा स्वच्छता निर्माण करा काहीतरी मंगल असे सुंदर असे हितकर असे निर्माण करा तर जगण्याचा तुम्हाच अधिकार आहे ज्या राष्ट्रात समाजसंवर्धक समाज रक्षक समाजपोषक श्रमाची पूजा होते ते राष्ट्र वैभवावर चढते बाकीची भिकेस लागतात माझ्या आईने मला स्वाभिमान शिकविला मिंधेपणा म्हणजे मरण हे शिकविले दुसऱ्याचे घेऊ नकोस दुसऱ्याच दे हे शिकविले धन्यवाद